दारव्हा पंचायत समितीवर धडकला अंगणवाडी सेविकांचा मोर्चा. अंगणवाडी सेविकांच्या गेल्या 4 डिसेंबरपासून राज्यभर विविध मागण्यांसाठी संप सुरू असून आज दिनांक 5 जानेवारी रोजी शेकडो अंगणवाडी सेविकांचा महामोर्चा दारव्हा शहरातील विविध मार्गाने मार्गक्रमण करीत पंचायत समितीवर धडकला. यावेळी अंगणवाडी सेविकांनी विविध मागण्यांचे निवेदन गटविकास अधिकारी राजीव शिंदे यांना दिले. संतप्त अंगणवाडी सेविकांनी महायुतीच्या शासनाचा निषेध करीत विविध घोषणा दिल्या. पंचायत समितीमध्ये अंगणवाडी सेविकांच्या मोर्चाला सामोरे जात पंचायत समितीचे गटविकास अधिकारी यांनी निवेदन स्वीकारून वरिष्ठांना या संदर्भात माहिती देतो असे सांगितले. या मोर्चाचे नेतृत्व संघटनेच्या जिल्हाध्यक्षा विजया सांगळे, सौ ज्योती कुलकर्णी, तालुकाध्यक्ष मायाताई पवार, सुनीता गावंडे, चंद्रकला रामटेके, ज्योतिताई जोरे, जयश्रीताई मिराशी यांनी केले. मोर्चात दारव्हा तालुक्यातील शेकडो अंगणवाडी सेविका सामील झाल्या होत्या. या मोर्चाविषयी अधिक माहिती देताना संघटनेच्या जिल्हाध्यक्षा विजया सांगळे म्हणाल्या,
मी विजया सांगळे, जिल्हा अध्यक्ष, महाराष्ट्र राज्य अंगणवाडी संघटनेचे अध्यक्ष बोलते. आज एक महिना काही दिवस झालेले आहेत, संप अंगणवाडी सेविकेंना पुकारलेला आहे. प्रत्येक तालुक्या तालुक्यात मोर्चे झालेले आहे. अंगणवाडी सेविका ही सतत रात्रंदिवस काम करते, शासनाचं काम करते, परंतु शासन हे तिला शासकीय कर्मचारीचा दर्जा द्यायला तयार नाही. हा प्रश्न आमच्या सगळ्यासमोर उभा आहे. आणि आज आमच्या अंगणवाडी केंद्रात सर्व अंगणवाडी ICDSमध्ये सर्व परित्यक्ता, गरीब, विधवा आणि आत्महत्याग्रस्त शेतकऱ्यांच्या बायका सगळ्या काम करतात आणि त्यांच्यासाठी वेतन श्रेणी होणं महत्त्वाचं आहे. अंगणवाडी सेविकेला पेन्शनचं सुद्धा मोठा प्रश्न आहे. तिला दरमहा पेन्शन मिळायला पाहिजे, पगाराच्या अर्ध तरी पेन्शन मिळायला पाहिजे, सेवानिवृत्तीचा लाभसुद्धा तिला मिळाला पाहिजे. अंगणवाडी सेविकेला शासन दरबारी न्याय मिळावा यासाठी आम्ही प्रत्येक तालुक्यावर मोर्चे काढलेत आणि मोर्चे काढल्यानंतर या मोर्चाला जर प्रतिसाद मिळाला नाही तर आम्ही रस्ता रोको आंदोलन करणार आणि आणखी रस्त्यावर उतरून आज आमच्या लाखो महिला मंत्रालयासमोर मुंबईला बसलेल्या आहेत, परंतु या गेंड्याच्या कातड्याच्या सरकारला जाग येत नाही. या सरकारचा निषेध करते आणि जय हिंद, जय भारत.